आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. तर पहा, आज तारीख आहे 19 सप्टेंबर, तर आज वार आहे शुक्रवार. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी इथं एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणीवर सरकारचा लेटर बॉम्ब, बदललेले योजनेचे नियम, आता या महिलांनाच मिळणार 1500 रुपये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, या पोर्टलवर आजच करा ekyc, अन्यथा 1500 रुपये विसरा. सरकारचा नवीन GR निघाला. पहा, म्हणजे हे तर पहा नेमका GR काय म्हणत आहे, ekyc कुठं करायचे आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना आता ekyc करणं अनिवार्य झालेलं आहे. तर पहा, या संदर्भात सरकारनं परिपत्रकसुद्धा काढलेलं आहे, ते परिपत्रकसुद्धा आपण पुढे घेणार आहोत. पहा, परिपत्रकामध्ये कोणते नियम नवीन आहेत, ekyc कोणत्या पद्धतीने करायचे आहे, कुठे करायचे आहे आणि त्यासाठी किती कालावधी दिलेला आहे, तर त्याबद्दलची सर्व माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी महिलांना ekyc करणं आता इथं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी आता इथं ekyc जी आहे ती इथं आता करावी लागणार आहे. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सोशल मीडियावरून या संदर्भातील शासन परिपत्रक त्यांनी इथं शेअर करत ही मोठी माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. पहा, त्यांनी एक्स म्हणजेच ट्विट करून त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सर्व पात्र लाडक्या बहिणींना आता ekyc करणं इथं अनिवार्य झालेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र व्यक्ती मोठ्या प्रमाणात लाभ घेत असल्याचं समोर आल्यानंतरनं आपल्या शासनाने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य असं म्हणत नव्या नियमासंदर्भातील पत्रकच जारी केलेलं आहे. पहा, तर ज्या कोणी अपात्र असतानाही, निकषात बसत नसतानाही ज्या महिलांनी पुरुषांनी लाभ घेतलेला आहे, या योजनेचा फायदा उचललेला आहे, तर आपल्या सरकारनं हे इथं परिपत्रक जारी केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ekyc असणं इथं गरजेचं केलेलं आहे. तर पहा, आपण पाहू शकता बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं ट्विटर म्हणजेच एक्सच्या माध्यमातून त्यांनी इथं ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य, म्हणजेच लाडकी बहिणीमध्ये पारदर्शकता असणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवरती जाऊन ekyc सुविधा इथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच तुम्ही ekyc कुठं करायचे आहे, तर लाडकी बहीण www.ladkibahin.maharashtra.gov.in तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ekyc तर करायची आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्याच्या आत सदर ekyc पूर्ण करावी ही नम्र विनंती. पहा, म्हणजेच तुमच्याकडे 2 महिन्याचा कालावधी इथं आहे. 60 दिवसामध्ये तुम्ही ही ekyc इथं पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, तर ही सर्वांसाठी मोठी बातमी असणार आहे आणि महत्त्वाची बातमी असणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी, पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे. पहा, म्हणजेच ज्यांनी कुणी तर ekyc करणं हे कंपल्सरी आहे. सर्वांनी ekyc करून घ्यायचे आहे, कारण जर तुमची ekyc इथं 2 महिन्याच्या आत पूर्ण झाली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. तुम्ही लाडकी बहीण योजनेमधून इथं अपात्र ठरवण्यात येणार आहात. ज्यांची ekyc झालेली असेल त्यांनाच फक्त आता इथून पुढे लाभ मिळणार आहे. तेच इतर योजना ज्या असतील सरकारच्या, तर त्यासाठी सुद्धा तुमची ही ekyc असणं इथं उपयुक्त असणार आहे. तर पहा, हे परिपत्रक तुम्ही पाहू शकता. 18 सप्टेंबर 2025 रोजीचं हे परिपत्रक आहे.
18 सप्टेंबर 2025चा हा इथं परिपत्रक निघालेला आहे. हा GR इथं निघालेला आहे. तुम्ही तारीख पाहू शकता. तर महिला व बालविकास विभागानं हे परिपत्रक इथं काढलेलं आहे. तर पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. पहा, म्हणजेच आता ही जी योजना आहे ती सरकारी योजना झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांचं थेट लाभ हस्तांतरणाद्वारे, म्हणजे ज्याला आपण DBT म्हणतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जसं की त्या महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जी महिन्याला रक्कम जमा होते त्याला DBT असं म्हटलं जातं. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आता सध्या जी KYC इथं निघालेली आहे, जी सरकारनं काढलेली आहे, तर ती KYC करून घेणं इथं आता अनिवार्य झालेलं आहे. पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींची KYC इथं होणार आहे फक्त त्याच लाडक्या बहिणीला लाभ इथं दिला जाणार आहे आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींची KYC केली जाणार नाही तर त्यांचा लाभ इथं बंद होणार आहे. त्या लाडकी बहीण योजनेमधून इथं अपात्र घोषित केल्या जाणार आहेत. तर पहा, असा GR हा काढण्यात आलेला आहे. तुमच्यासमोर हा GR आहे. जर तुम्हाला हा GRची PDF पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. तुम्हाला मी ही GR तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवून देणार आहे. तर पहा, ekyc करणं इथं अनिवार्य ठरलेलं आहे. आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत असून आधार ऑथेंटिकेशनच्या माध्यमामधून तुमची लाडकी बहीण योजनेसाठी KYC केली जाणार आहे. तर पहा, ही जी ekyc आहे ती तुम्हाला कुठे करायची आहे आणि कशी करायची आहे आणि यासाठी कालावधी किती आहे, तर आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर 2 महिन्याच्या आत तुम्हाला ही ekyc इथं करून घ्यायची आहे. आणि ekyc जी आहे ती www.ladkibahin.maharashtra.gov.in तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ही KYC करायची आहे. तर पहा, त्याबद्दलसुद्धा आपण सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप पुढे पाहणार आहोत. तर ekyc कशी करायची, तर पहा, अत्यंत सोप्या आणि सुलभ पद्धतीनं ही ekyc इथं करण्यात येत आहे. तर पहा, लाभार्थ्यांनी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथून त्या वेबसाईटवरती गेल्यानंतरनं ती वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला तिथं ekyc banner असं ऑप्शन दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. पहा, तुम्ही जसंच ह्या वेबसाईटवरती आपल्या पोर्टलवरती येताल तुम्हाला ekyc banner नावाचं सिम्बॉल तिथं दिसणार आहे, तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर eKYCचा फॉर्म तिथं उघडला जाणार आहे. पहा, म्हणजेच तुम्ही ekyc बॅनरवर क्लिक केल्यानंतरनं eKYCचा फॉर्म उघडला जाणार आहे. त्यामध्ये लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक कोड नमूद करायचा आहे. पहा, म्हणजेच तिथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक विचारला जाईल किंवा पडताळणीचा संकेतांक कोड विचारला जाईल, तर तुम्ही तो तिथं नमूद करायचा आहे आणि सेंड OTP या बटनावर खालती क्लिक करायचं आहे. पहा, म्हणजेच तुमच्या खात्यावरती तुमच्या नंबरवरती लगेच तिथं एक OTP येऊन जाणार आहे. त्यानंतरनं तुम्ही OTP या बटनावर क्लिक केल्यानंतरनं जर तुमचं eKYC पूर्ण झालेलं असेल तर तुम्हाला तिथं OTP येणार नाही आणि जर तुमचं eKYC अपूर्ण असेल म्हणजे राहिलेले असेल तर तुम्हाला तिथं OTP येणार आहे. तर तुम्हाला तो OTP तिथं पुन्हा टाकायचा आहे. जर तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक असेल तर तुमच्या त्या मोबाईल नंबरवरती इथं OTP येणार आहे. नंतरनं तुम्ही तो आलेला OTP तिथं तुम्ही तो टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पहा, नंतर eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा असतो तो तिथं वरतीच दिलेला असतो, तो फक्त वरती पाहून तुम्हाला खालती टाकायचा असतो, तो तिथं दर्शवायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. पहा, म्हणजेच 2 वेळेस तुम्हाला इथं OTP येणार आहे आणि तुम्ही तो OTP पुन्हा खालील सबमिट खाली तुम्हाला खाली तो OTP तिथं नमूद करायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुमची तिथं eKYC ही पूर्ण होणार आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो इथं अखंडपणे सुरळीतपणे तुम्हाला हा लाभ इथं मिळतच राहणार आहे. तर पहा, अशा पद्धतीनं ही eKYC तुम्ही इथं करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हा eKYC कशी करायची समजलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ रिपीट रिपीट पाहून परत एकदा पाहून तुम्ही त्याप्रमाणे eKYC इथं करून घ्यायची आहे.